दो. अरे <laughs> नमस्कार आज मी पुन्हा एक चॅलेंज घेऊन आली आहे ज्याच्यामध्ये मी आणि माझे अहो एक कपल गेम खेळणार आहे आणि पुढचं आणखी एक गेम आहे ज्याच्यामध्ये सगळे लोक सॉन्ग म्हणणार आहे आणि कोण किती सूरवाला आहे ते तुम्हीच बघून घ्या नमस्कार आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग पण आता किती वाजले मला माहित नाही आहे सो गुड इव्हनिंग पण साडे तीन झाले दुपारची गुड मॉर्निंग <laughs> गुड इव्हनिंग गुड इव्हनिंग सॉरी गुड आफ्टरनून <laughs> <च्वारे>। <laughs> तुला माहित आहे ना माझी काय नाही सकाळी उठाव सकाळी डोळे उघडते आणि हात पण दुखत आहे हे पण असं त्रास होतं तुला माहित आहे ना मग त्याच्यामुळे मला थोडस मेमरी मलाच वाटत आहे मला पण ते सह्यारा फोन झालं इले सह्या फिवर झालाय देवा प्लीज माझी मेमरी लॉसच चालली आहे हळूहळू बोलणार होतो पुढे मी खेळलो नाही रात्री पण जेवण करायचं मला <laughs> पटकन बोलते वाट बघतात कशासाठी आले आहे हा तर आता म्हटलं काहीतरी करू बोर होत आहे तर मी म्हटलं चला आपण एक गेम खेळू म्हटलं तर काहीतरी गेम खेळायचं आहे तर म्हटलं कोणता हे विचारते मला कोणता गेम खेळू म्हटलं आपण तू नाही विचारलं तू विचारलं नाही मला शशा कधी आता मग कशा विचारलं कोणता गेम खेळायचा तू मला म्हटलं गेम खेळायचा मग मी विचार ना कोणता हा तर मी तेच सांगितलं त्यांनी मला विचारलं कोणता गेम म्हटलं आपण तो सॉक्स वाला गेम खेळू तर कोणता सॉक्स म्हणे ते सॉक्स घालायचं नाही सॉक्स काढायचा घालायचं कुठे म्हटलं जबरदस्ती कोणीतरी एकामेकाला सॉक्स घालून देईन जो घालून देईन तो जिंकला नाही आपण काढायचा काढणार तुम्ही माहिती सॉक्स दोन मिनिट दोन सॉक्स आणलाय हा माझ्यावाला आहे हा तुझा सॉरी हा माझ नाही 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 आधीच्या बोलली तेच आधीच्या बोलली तेच म्हणजे किती हुशार पाया दाखव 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 सॉफ्ट आज सगळं जो आराधनातून आणलाय आणला आहे अमिष्कासाठी ड्रेस आणला तो मी वरून खालपर्यंत पर्यंत तीनच घालून घेतला तर तो आता वरच्या वर झालेला आहे आणि खाली पॅन्ट घालून घेतला लहान लेकरांचे कपडे ती सोडत नाही पोरी किट सेक्शन मधून आणला तो टॉप टॉप नाही ऍक्च्युअल मध्ये ड्रेस आहे तो पोरीचा पूर्ण वरून खालपर्यंतचा तो घालून घेतला पडला इथून लहान पडला इथपर्यंत पाहिजे असत नाही बोलला ठीक आहे हा सॉक्स माझा आहे मी घालणार आहे अरे नाही ना तो सॉक्स माझा आहे मी म्हटलं तयार कोण माहितीये का मला खरच काहीतरी झालंय लागलं असं आहे आमचं भांडण करतो जास्त लागते मला कमी कारण मी भांडणं ते लक्ष ठेवतो की समोरच्याला काही झालं नाही पाहिजे Oh, ma. मी बसलो okay. होतो खुर्चीवर या चक्क्याच्या मागे माझा पाय होता आणि न सपकन खुर्ची मागासारखो या चक्क्याच्या मागे माझा पाय ठेवायला सांगितलं शहाने मला माहित आहे का मागं दिसून राहिलं का मला कुठं तू तर मी जागा दिन ना असं करून oh, मॅटे आणि हे बघा किती हुशार आहे मला एवढंसा सॉक्स देत आहे आणि स्वतः एवढा मोठा घालत आहे म्हणजे तो सॉक्स काढायचा गेम आहे म्हणजे मी हा सॉक्स काढू आणि ते बाय एवढंसा सॉक्स काढत म्हणजे तिचं पटकन निघन वा रे वा बार ताळ्या

बसल्या बसल्याच असाव होतं ना या चेअर एवढा खतरनाक आहे अभि एवढ आहे आता एवढंच आहे आता लगेच येऊन दे ना आता तू तर लगेच हरून दाशीन मी हारत नसते <laughs>

नौर। बायकोला स्वतःच्या पाया पाहिजे बायकोने बघा आता ती प्रयत्न करणार आहे माझ्या पाया पडायचा पण मी पोडू देणार नाही बघा मी किती चांगला पुरुष आहे पडू पाया आता काढून टाइमपास मी वाकल तर लगेच काढून टाकल मी नाही तू पण कर प्रयत्न अरे तू तर कर पहिला <laughs> प्रयत्न असं बघा पायाशी असते बायको माझी बायकोला <laughs> पायाशी ठेवायला पायाशी चाल जी। तू ते मागच्या जन्माला म्हातारा पुढे आहे जोरा तिच्या दिसत नाही म्हटलं जोरा

आली मोठी चॅलेंज करणारी मला अली मोठी नाही तू अर्धी ताकद लाव मी नाही खेळत नाही अर्धीच <laughs> लावता मी ताकद नाही लावतो अर्धी ओके तू अर्धी ताकद लाव माझे पाय छुवायला किती माग लागत आहे माझे एक काय अफवा ऐकली तिने झोपीत की शशांकच्या पाया पडलं तर म्हणजे करियर बनून जाते म्हणजे हे तो लेटेस्ट न्यूज आहे तिला ते माहीत पडलं माझ्या पायाच माग लागली घे आणि तुझे माझ्या पायाच्या मागे लागलाय आणि तू एवढ्या वर्ष माझ्या माग लागला त्याचं काय माझं कर्तव्य आहे ते मला मारल माझ्या मजाकी माझ्या चल बस झालं टाइम बस एवढा लांबा गेम नसतो चल खतम कर करते मी खेळायला तयार नाही मी खेळायला तयार अरे आरून जा हारून जा

पायान काढला तू काय बोलली जर मी तो हातान काढला तर जेवण बंद म्हणून मी पायान काढला <laughs> विनर <laughs> नाही मी नाही <laughs> विनर नाही काय का नाही हरली तू आता नाही तू विनर नाही बरं ठीक आहे मी काढला ती विनर हेलो आरती ताकात लाव म्हटलो तुम्ही मी ताकातच नाही लावली पायं काढला नाही अरे पूर्ण नख मारली कुठंच नाही ठेव नख दाबून दे मला काही नाही पाय लावून दे मला झोमत आहे असे गेम खेळव होते बा डी सॉक्स दे माझा मला नाही बोलत जाऊ अशी गेम मी नाही खेळणार आता नेक्स्ट टाइम तू गेम सांगशील मला कोणता खेळायचा ठीक आहे आता सॉक्स घालून खेळू आपण दो सॉक्स घालून दोन जिंकला घालून <laughs> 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 दे ना तरी तू घालचाच नाहीये ना मी तू म्हटले नाही घालू दे नाही काही तू प्रयत्न कर ना तू एक टाला तुझा नाही चालणार याच्यावर रूल इज रूल फक्त एकच चास हा चीटी खेळते यार मला नाही खेळायचं सोबत हा ची टीम खेळते हा ची टीम खेळते नाच हे करू करू पाहिजे झाला आमच्या शाळेत राठी शाळेमध्ये खूप सार्या कॉप्या चालत खूप सार्या सगळ्यात स्ट्रिक्ट होती राठी कोराले सेंटर भेटलं तर विचारून मी पण तू काय एवढी जास्त ताकद लावते जास्त किस्त नाही लावणार पण लागते ना पाया समजा हा गेम होता की लेकराचा लेकर जास्त कोण चांगल्या प्रकारे ठेवू शकत तुझ्याच भरव्यात जिंकलो ना मी हो तुला <laughs> प्रूफ देत की मी लेकर चांगले सांभाळू शकतो मी ते फक्त पैदा करून सोडून देणार आहे मजा आली अशी गेम आणत जातो आय लव इट सोनी गेम मी जिंकलो आता रात्रीचा स्वयंपाक तू बन नाही काहीच समज नाही असं गेम पाहिले पाहिजे गिफ्ट तो लागणार गिफ्ट पाहिजे गिफ्ट पाहिजे पाहिजे तुला ओपी चालणार नाही गिफ्ट पाहिजे हे आधीपासून मला अशी चुचा बनवत आली आहे दर बड्डे ला माझ्यापेक्षा जास्त काय तुला मौल्यवान गोष्ट देऊ शकते म्हणे मी तो vlog बघूणावाला vlog बघून घ्या याचा बर्थडेचा याचा बर्थडेचा हॅपी बर्थडे vlog आहे शशांक कुडाकेच्या चॅनलवर तो vlog बघून मला दिसून जाईल की मी चा याला किती गिफ्ट दिले काय काय दिलं कसं कसे बर्थडे सेलिब्रेट केला काय काय केलं सगळं दिसून जाईल तुम्हाला जाऊन तुम बघा माझच बर्थडे भक्त मी आधीची गोष्ट करू लग्नाआधीची किती लग्नाच्या पेहात लग्नाआधीचा प्रूफ नाहीये माझ्याकडे लग्नाआधी मध्ये काय देत होतीय कंदा कंदा देतरी लिवनाले कुठंच पिकायनच सेम असे एफर्ट्स होते समजला बरं तेच जर मी केलं तर मग म्हणतं नाही हे नाही पाहिजे मला गिफ्ट पाहिजे <laughs> <laughs> एवढ्या वर्षात मी कधी तुला कोणती गोष्ट मागितली शशांक कुडाखे ना खरं कोण नॉर्मल बोल मुसे सुपारी निकाल के बात कर रे बाबा तू माझे खूप जास्त आहे उठ इथून आता लवकर नाही हे सगळं काही मजा होती काल्पनिक होत ते नेहमी माझ्यासाठी गिफ्ट आणते खूप एफर्ट्स घेते आणि आता गेम कसा होता मला चिटिंग नव्हती ना करायची नाही तर पब्लिक म्हणा की हा जिंकू दिला जिंकू दिला असं झालं असतं ते मध्ये आम्ही जे लग्न झाले झाल्या ते तांदूळ वांदूळ खेळलो होतो तेव्हा सगळ्या गेम मध्ये मी तिलाच जिंकू दिलं होतं तसं असते ते म्हणते की जेव्हा त्या तांदुळाच्या गेममध्ये मी जिंकता म्हणते जो कोणी जिंकते पार्टनर त्याचीच जिंदगीभर चालते म्हणे आता मला माहित होतं की मी जिंकू किंवा ते जिंकू चालणार तर तिचीच आहे म्हणून तिला जिंकू दिलं की मी खरी झाली पाहिजे पण त्याच्यात एक दोन अशात जिंकली होती त्याची जर क्लिप्स असतील तर ते पण मी दाखवून तुम्हाला हे आजच्या गेमसाठी थँक्यू लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा तुम्हाला आमचा आजचा गेम कसा वाटला तो आम्हाला वा सांगा कमेंट्स करा आणखी अजून एक मी आणखी असे कोणते गेम्स खेळायला पाहिजे <laughs> ते पण कमेंट सजेस्ट तुम्ही सजेस्टच नाही करत म्हणजे मग जिंकाल बरं अजून मी कोणकोणत्या गेम मध्ये जिंकू शकतो हे तुम्ही सजेस्ट करा तू प्रत्येकच गेम मध्ये जिंकणार असं काही समजलं ना राहू दे राहू बॉल टप्पा टाकून तिथे टाकायच्या वेळेस प्रत्येक वेळेस हारतो तू मुद्दा मारतो मी मग तसं दाखवलं तर मग बायबल वाटते की हा भाई याच्यापेक्षा चांगले तर मी खेळते मग ते हारली किती समजते की अच्छा हा असं काहीच नाही आहे हा मला टेडी पाहिजे सुशांत तू असा गेम खेळ तू जिंकला तू टेडी मला मी गेम खेळून जिंकल्यावर एवढा मोठा टेडी जिंकून दिला होता पण नाही एवढा ना मोठा ना टेडी तो कचरत पडला होता मी उचलून आणला तेल समोर ठेवला त्या दुःस घ्यायचा आहे आणि तो कचऱ्यात पडलेला नाही दिलेला टेडी मग मी अजून एक टेडी कोण देऊ तो चुप राहा तो टेडी तू मला विकत आणून दिलेला आहे काही दे आणला आहे ना विकत आणून गिफ्ट केलेला टेडी पडलेला होता कचऱ्यात काहीच किंमत नाही टेडीची कचऱ्यात नव्हता पडला ओके मी टेडीला व्यवस्थित कधी याचा केला कधी याच्या जवळ बसली कधी डस्ट आहे गिफ्ट वर डस्ट आहे मला एलर्जी होऊन जाईल ना मग मी गिफ्ट केलेला आहे डस्ट आहे मग नाकाला पट्टी बांधून असं असं तरी करायचं बोलते पण मी त्याच्यात राहू दे मीच बोलतो एकटा चेहरा फेटल्यामुळं जा पडून गेला चेहरा सगळा ओल मोड करतो याचा लाड केला ता। तरी जलसी त्याचाच लाड करतो आता आता तू

लाईक शेअर सबस्क्राईब टू अवर्स आणि तुम्ही उद्या या उद्या नवीन आणतो उद्या पहा गुड आफ्टरनून सर्वांना आम्ही धीमाका तसं आलं की ते गाणं आहे सह्यारा मध्ये आता नवीन आलं आणि ओल्ड व्हर्जन आहे किशोर कुमारचं काहीतरी किशोर कुमारचं नाही आहे व्हर्जन आहे ना, ना किशोर कुमार नाही कसं म्हटलं असतं पण त्याचं जे ओल्ड व्हर्जन आहे ते मला खूप जास्त आवडलं काल परवा पण रात्री ते ऐकलं आणि म्हणायचा प्रयत्न केला की मला कसं म्हणता येईल त्याच ट्यून मध्ये वगैरे पण ते काही थोडंफार जमत नाही आहे मग मी अहो ना म्हटलं तुम्ही थोडी प्रॅक्टिस करून का तर अहोने प्रॅक्टिस केलेली आणि अहो आपल्या समोर ते गाणं काहीच प्रॉब्लेम नाही चेहऱ्याची अंमा झालेली आहे अजून गाणं म्हणून स्वतःच सिंगिंग

ना बातों में तेरी मैं मैं है नाम तेरा है। ही में <laughs> <ले साकलो मटला। laughs> <ले साकलो मटला। laughs> पे तुझको आम्ही म्हटलं नाही माझा आवाज जो, जो तुझको ना नका पुन्हा <laughs> में, तेरी में राते वो, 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 होते हाय मे मरही जाऊ जो तुझ पे लमहा लमहा हे नाम तेरा है

जो तुझको <coughs> में मेरा तेरी तेरी <laughs> <laughs> <laughs>

ठो पे लम्हा लम्हा है नाम तेरा है तुझको ही गाऊं मैं तुझको पुकारूं <laughs> सैयार तू तो बदला नहीं है मौसम जरा सा हुआ है यार तू तो बदला नहीं है नैयम बनता ठीक आहे आणि त्याच्यानंतर मग त्याने ते प्रॅक्टिस केली आणि मग आता म्हटलं मला गाणं माहितीच नाहीये तुम्ही पाहिलं तुम्ही चार चार वेळा ऐकता दिवसातून मी नाही ते गाणं फुकट प्रमोशन गाण्याचं

बा तू मिते रे मैरा बा लम्हा लम्हा ओ तो तेरा है तुझे कोही गाऊ मैं तुझे पुकारू पूरा ताल थोडं विरड किरण ने म्हटलं ना तर सुरुप धरवायचा बाहेर गेले मला वाटलं ना चौकात गेले आता डायरेक्ट पुणे मुंबई <laughs> <वे> <laughs> तो बदला पोहोचलेली सुरुवात शाळेत कविता म्हटल्यावर म्हटल्या तिरणामाला हा कालच तिरणामाल तिरणामाला कोणता कोणता तो व्हिडिओ खालचा कोणत्या काय घे

कसं म्हटलं तर कमेंट करा आणि सांगा सध्या बाय आणि आमचे व्हिडिओ जर तुम्हाला छान वाटत असेल तर प्लीज लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि खूप सारा आमच्यावर फ्रेंड धन्यवाद